तीस कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. हा घोटाळा याची तक्रार दिल्यानंतर पणन संचालकांनी त्यावेळचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळचे पणन संचालक माने म्हणून आहेत, त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली दोन हजार तेरा चौदा मध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली. हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती, त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन संचालक पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला. तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी दोन हजार तेरा चौदाला हायकोर्टामध्ये पी I L दाखल केली. तेरा चौदाला जी पी I L दाखल झाली त्या पी I L मध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत आहे, Maharashtra तील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे, तर याची राज्य सरकारने सखोल चौकशी केली पाहिजे. हे चौकशीचे आदेश ज्यावेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळचे अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत, त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये दोन हजार सोळा मध्ये त्यांनी सांगितलंय की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे, यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहेत, यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली. ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे याच्यावरती गुन्हे नोंद करा अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले. हे आदेश दिले, हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरींनी पणनच्या पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं. ते पत्र पण मी आपणा सर्वांना पाठवतोय, देतोय. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक Maharashtra राज्य पुणे यांच्या तीस अकरा दोन हजार रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक तीन नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्तच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर फौजदारी कारवाई करण्याकरता पणन संचालक Maharashtra राज्य यांना प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. या घोटाळ्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो, ही नावं याच ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर जजमेंट माझ्याकडे आहे, श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत. परवा दिवशी त्यांनी त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं की यामध्ये घोटाळा झालेला आहे, आम्ही कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टानं दिलं आणि त्यांचं सगळं फेटाळलेलं आहे. ते एवढा मोठा घोटाळा, चार हजार कोटीचा घोटाळा जो दोन हजार तेरा चौदाला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी उघडकीस आणला होता, तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचे जे कवच कुंडल होतं हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे. असल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. आज तुम्ही जर पाहिलं असेल या ठिकाणी त्यांची जे